धुळे जिल्ह्यातील गाव खासगी बाजार समित्यांमध्ये माथाळी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेनं कडकडीत बंद पाळलाय या पार्श्वभूमीवर सर्व हमाल कामगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडोंच्या संख्येनं विराट असा मोर्चा काढला या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडे तीन प्रमुख मागण्या ठेवण्यात तसे आल्या तसेच मागण्यांचं तातडीनं दखल न घेतल्यास बेमुदत संप करण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय त्यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर यांनी आपली भूमिका मांडताना सांगितलं की धुळे जिल्ह्यातील संपूर्ण खासगी बाजार समित्यांमध्ये अर्थात साखरी पिंपळनेर या बाजार समित्यांमध्ये मा माथाडी कायदा लागू करून खाजगी बाजार समितीमधील काम हे आमच्या कामगारांना मिळालं पाहिजे यासाठी अनेक वर्षांपासून आमचे प्रयत्न सुरू आहेत मात्र आज पावेतो त्या ठिकाणी माथाडी कायदा लागू केलेला नाही तरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण खाजगी बाजार समित्यांमध्ये माथाडी कायदा लागू करावा अशा प्रमुख मागण्या घेऊन हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आला होता धुळे जिल्ह्यातील हमाल मापडी महिला कामगार तसेच धुळे जिल्ह्यातील धान्य गोलचे हमाल आमच्या विविध भी मागण्याकरता या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे पहिला प्रश्न शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या दहा बारा महिन्यापासून करार संपलेला आहे परंतु त्याची मजुरी अजून वाढलेली नाही डिडेअरी मजुरी वाढेची पाच टक्के अरे पाच टक्के मजुरी कुठं पुरती दुसरी गोष्ट धान्य गोडांचं जे काम आहे हे निमनिम काम आमच्या आम्हालाच चाललं गेलेलं आहे कारण तिने डायरेक्ट वाहतूक केल्यामुळं आमच्या आम्हाला का त्या ठिकाणी काम राहिलं नाही आहे म्हणून ते देखील काम आमच्या आम्हाला मिळावा आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे दुसरी गोष्ट अशी काय जे खाजगी बाजार म्हणजे झालेले आहे मोराणे पिंपाळे साखरी या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले या खाजगी बाजारला कोणता कायदा नाही याला माथाडी कायदा नाही यांना संरक्षण नाही यांना भावाचं काही हे नाही म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहे म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे का माथाडी कायदे लागले पाहिजे त्या ठिकाणी आमची हमाल मापणी महिला कामगार घेतले पाहिजेत ह्या आमची जो मागणी आहे परंतु हे रेडीच्या कातड्याचं सरकार याची एपरिजपाठीमागं पाहणारं सरकार आहे या सरकारला जाग यावा म्हणून करताना आम्ही ह्या ठिकाणी आज धुळ्या धुळे जिल्ह्यातला मोर्चा आयोजित केलेला आहे कालचा मोर्चा एक आमचं बाबा आडो पुण्यामध्ये एक मोर्चा झालेला आहे आणि आज हा धुळ्यामध्ये मोर्चा आमचा एक मोठा मोर्चा निघालेला आहे तरी सरकारनं जर सरकार कधी आमची मागणी ती दखल घेतली नाही त पुर हीअ मोड़ आंदोलन जा कल्हि रहण न सरकारी नोन क